प्रश्न क्रमांक 1, फायनल सामना कोणत्या दोन संघांमध्ये झाला? योग्य उत्तर आहे सी भारत व दक्षिण आफ्रिका. प्रश्न क्रमांक 2, 2025 महिला विश्वचषक कोणत्या क्रमांकाचे संस्करण होते? योग्य उत्तर आहे बी 13वे. प्रश्न क्रमांक 3, या विश्वचषकचा विजेता कोणता देश ठरला? योग्य उत्तर आहे सी भारत. प्रश्न क्रमांक 4, भारताने फायनल सामना किती धावांनी जिंकला? योग्य उत्तर आहे बी 52 धावा. प्रश्न क्रमांक 5, फायनल सामना कोणत्या मैदानावर झाला? योग्य उत्तर आहे सी DY Patil stadium. प्रश्न क्रमांक 6, फायनलमध्ये भारताने किती धावा केल्या? योग्य उत्तर आहे बी 298 रन 7 विकेट. प्रश्न क्रमांक 7, फायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेचा संघ किती धावांवर बाद झाला? योग्य उत्तर आहे बी 246. प्रश्न क्रमांक 8, प्लेयर ऑफ the tournament पुरस्कार कोणाला मिळाला? योग्य उत्तर आहे बी दीप्ती शर्मा. प्रश्न क्रमांक 9, या स्पर्धेतील सर्वाधिक धावा करणारी खेळाडू कोण होती? योग्य उत्तर आहे ए लोरा वॉल्वर्ट. प्रश्न क्रमांक 10, सर्वाधिक बळी घेणारी खेळाडू कोण होती? योग्य उत्तर आहे बी दीप्ती शर्मा. प्रश्न क्रमांक 11, भारतासाठी सर्वाधिक धावा करणारी खेळाडू कोण होती? योग्य उत्तर आहे बी स्मृती मंधाना. प्रश्न क्रमांक 12, या स्पर्धेत एकूण किती संघ सहभागी झाले होते? योग्य उत्तर आहे बी 8. प्रश्न क्रमांक 13, एकूण किती सामने खेळले गेले? योग्य उत्तर आहे बी 31. प्रश्न क्रमांक 14, भारताने फायनलमध्ये पहिली फलंदाजी केली होती का?
योग्य उत्तर आहे ए हो. प्रश्न क्रमांक 15, भारताने महिला विश्वचषक किताब पहिल्यांदा कधी जिंकला होता? योग्य उत्तर आहे सी 2025. प्रश्न क्रमांक 16, या स्पर्धेत पारितोषिक रक्कम किती होती? योग्य उत्तर आहे सी 13.88 मिलियन. प्रश्न क्रमांक 17, विजेत्या संघाला किती मिलियन डॉलर मिळाले? योग्य उत्तर आहे बी 4.48 मिलियन. प्रश्न क्रमांक 18, फायनल सामना कोणत्या तारखेला खेळला गेला? योग्य उत्तर आहे सी 2 नोव्हेंबर 2025. प्रश्न क्रमांक 19, पुढील महिला विश्वचषक कोणत्या वर्षी होणार आहे? योग्य उत्तर आहे सी 2029. प्रश्न क्रमांक 20, भारताचा कर्णधार कोण होता? योग्य उत्तर आहे ए हरमनप्रीत कौर. प्रश्न क्रमांक 21, दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार कोण होता? योग्य उत्तर आहे ए लोरा वॉल्वर्ट. प्रश्न क्रमांक 22, भारताचा प्रमुख प्रशिक्षक कोण होता? योग्य उत्तर आहे बी अमोल मुजुमदार. प्रश्न क्रमांक 23, भारताने गट फेरीत किती सामने जिंकले? योग्य उत्तर आहे सी 7. प्रश्न क्रमांक 24, उपांत्य फेरीत भारताने कोणाला पराभूत केले? योग्य उत्तर आहे बी ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक 25, दक्षिण आफ्रिकेने उपांत्य फेरीत कोणाला हरवले? योग्य उत्तर आहे ए इंग्लंड. प्रश्न क्रमांक 26, फायनलमध्ये दीप्ती शर्माने किती बळी घेतले? योग्य उत्तर आहे सी 5. प्रश्न क्रमांक 27, 2025मध्ये महिला विश्वचषक जिंकल्यानंतर भारताने किती वेळा फायनल खेळलेली आहे?
योग्य उत्तर आहे बी तीन वेळा. तुमची किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.